आता इजूभाऊला नोकरी आहे म्हणून चांगली भेटली. कदाचित आणि इजूभाऊला जर नोकरी नसती तर आमच्या भाऊला मग पोरगी पाहू ठंडे काय झाले असते पण.
पाहिजे. आता तुम्ही सांगा, ज्यांना सरकारी नोकरी नाही त्यांनी काय करा, काय करा त्यांनी, तुम्ही सांगा आता.
टेन्शन नाही त्याला बिचारायले.
आणि मग जे पोरी त्यांच्या. नमस्कार.
नमस्कार भावांनो.
आणि आज तुमच्या दाजी तब्येत नॉर्मल आहे, दवाखान्यात जाऊन आले.
आज जरा बरी आहे आता जरा.
दोन सलाईनी घेतल्या तेव्हा ते उठून बसले आहे की नाही?
मग आता घेणंच पडता, त्याशिवाय काय इलाज आहे? चालूच राहते ते.
काल ते खूप चांगलं लागत नव्हतं, आता थोडं बरं लागायला तुमच्या दाजीले. तर म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ करूया.
तरी लूच वातावरण आहे जरा आमचं.
आणि आमच्या इकडं पाणी रात्री भरपूर पडलं, आज काही वातावरण जरा नॉर्मल वाटायला लागलं. आणि आज आपण आपल्या कमेंटवर बोलणार आहे. तर तुम्ही म्हणसाल तर तुम्ही कमेंटवर उत्तर देता नाही, तर आज उत्तर देऊया कमेंटवरती. थोडं कॅमेरावर करा तुम्ही. तर तुम्ही जे आपल्या रोहिणीला, कोमलला सगळेजण त्यांची हे करायला लागले, बराबरी करायला लागले की कोमलपेक्षा रोहिणीपेक्षा राधिका खूप सुंदर दिसते, आहे की नाही?
हा.
तर जसं की आपल्या रोहिणीच्या लग्नाला एकच महिना झाला आणि रोहिणी नवी नवरीवाणी दिसत नाही. मला सुद्धा कमेंट आल्या की ताई तुम्ही रोहिणीला समजून सांगा की ती अशी दिसते, तिला साडी नेसायला लावा. तर पहिली गोष्ट तर हे, कारण ती लहान आहे आणि तिला सवय नाही त्या गोष्टीची. आता
पहिला मुद्दा ते शहरात राहता.
हां, आणि मेन म्हणजे एक मुद्दा आहे शहरातला आणि खेड्यातला. आता तुम्ही मला खूप जणांना कमेंट करून सांगितलं ताई तुम्ही ड्रेस घालत जा म्हणून, पण मी सुद्धा खेड्यात राहते, आमच्या गावात पटत नाही ड्रेस घालणं, हो की नाही हो?
ते
शहरात आणि खेड्यातला हा फरक आहे मेन म्हणजे.
खेड्यामध्ये सहसा चालत नाही ड्रेस. ड्रेस कोणी जास्त घालतच नाही.
हां, शहरात चालून जातं.
शहरात चालून जाते.
तर असं काय आहे, तुमच्या दाजीला चांगलं लागायला तर हात थोडा गळून यायला तुमच्या दाजीचा. तर मी धरते कॅमेरा आता, आहे की नाही? तर असं काही आमच्या गावामध्ये सुद्धा आहे आणि तसंच आपल्या तपोनमध्ये सुद्धा आहे. तपोन बी थोडं छोटंच गाव आहे, मोठं गाव नाही आहे, ते खेडेगावच आहे. तर आणि हां, मेन गोष्ट म्हणजे आपली जी राधिका आहे ना, ती राधिका रोहिणीपेक्षा मोठी आहे वयानं सुद्धा आणि नात्यानं सुद्धा, आहे की नाही? फक्त एवढाच फरक आहे की आपल्या रामदासचं लग्न पहिले झालेलं आहे आणि तिचं मागून झालेलं आहे. तर 19 वर्षाचीच आहे आपली रोहिणी आणि तिला सवय नाही त्या गोष्टीची की तिनं साडी नेसून पाहिली, तिचं लवकरच लग्न करून टाकलं. तर तिला सवय नाही त्या गोष्टीची की आपण साडी नेसा की ड्रेस घाला म्हणून. आणि आईच्या घरी तुम्हाला तर माहिती आहे कशी आई, तर एकदम साधी भोळी आई. आई म्हणते तुला ज्यात चांगलं वाटेल तेच तू घाल. तर तिला ड्रेस आवडतो, ती ड्रेस घालते. आणि मेन म्हणजे आपली कोमल जेव्हा ती लग्न होऊन आलती तर त्यांनी नवीन नवीन व्हिडिओ चालू केले, ते तुम्हाला दिसले असे व्हिडिओमध्ये ती नेहमी साडीच घालायची, तिने ड्रेस घातले नव्हते. कारण की आपले दादा आहे ना, तर तिला कसं वाटत जाय, दादा आई बोलतील मला की तू ड्रेस का घालती, साडी का घालत नाही. पण तसा काही प्रॉब्लेम नाही त्यांच्या घरी. आई जसं मला समजते तसं त्या दोघीला सुद्धा समजते, आहे की नाही?
ते काय.
हां, तर अशी काही आहे गोष्ट. तर तुम्ही अशी हे ना करा की राधिका अशी दिसती आणि रोहिणी अशी दिसती, कोमल तशी दिसती.
ते राधिकामध्ये आणि कोमलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तसाच रोहिणीमध्ये सुद्धा आहे. त्या दोघीजणी शहरात आहेत आणि आपली राधिका खेड्यात राहती. आणि खेड्यात कसं तिला समजा जेठ आहे, देर आहे राधिकाला सुद्धा, तर त्यांच्या गावात नाही चालत, कारण की तिच्या जेठानीसुद्धा अजूनसुद्धा ड्रेस घालेला नाही आहे, तर ती कशी घालीन? तर हेच माझं म्हणणं आलं, तुम्ही असे हे नका करा त्या दोघीमध्ये. ते एक शहरात राहता आणि या खेड्यात राहता. शहरात सहसा कोणी काही म्हणत नाही, पण खेड्यात एवढंसं काही झालं की लोक एवढं मोठं करता, असं तरी माझं म्हणणं आहे, आहे की नाही? आता मग आता आम्ही खेड्यात राहतो म्हणून.
तसं
आणि अजून एक मेन गोष्ट म्हणजे की तुम्ही सगळ्यांना कमेंट केल्या, मी सगळ्यांच्या कमेंट वाचत असते. माझ्या तरी माझ्यासुद्धा वाचते, ओमबाईच्या सुद्धा वाचते, कोमलच्या सुद्धा, रोहिणच्या सुद्धा वाचते आणि आपल्या विजूभाऊच्या सुद्धा वाचते. तर सगळ्यांना कमेंट केली की जॉब काय करता, जॉब काय करता, तर जॉब काय करणार आहे तुमची दाजी सांगणार तुम्हाला काय जॉब करता आपलं विजूभाऊ.
इजू भाऊ दवाखान्यात लागेल आहे आमचे, पण काय करता हे अजून आम्हाला काही माहीत नाही.
माहीत नाही. तर
लय 2-3 वर्ष झाले लागेल आहे, 4-1 वर्ष झाले असेल. आहे सरकारी लागेल, पण मग नेमकं नोकरी काय आहे हे अजून सुद्धा आम्हाला माहीत नाही. <laughs> म्हणजे असे फोडून आम्हाला आमच्या भाऊनं अजून बी सांगेल नाही आहे की नोकरी काय आहे, की नोकरी काय आहे त्यालाच माहीत आहे अजून.
तो दवाखान्यात काय करतो म्हणून. <laughs>
पण सरकारी नोकरी असल्यामुळेच चांगली बायको भेटणं हेच माणसाले महत्त्व आहे, दुसरं काही नाही.
हा, आणि तुम्ही एक गोष्ट केलेली आहे,
आणि तुम्ही म्हणता की इजू भाऊला एवढी सुंदर बायको कशी काय भेटली, कशी काय भेटली, ते कारण हेच आहे की इजू भाऊला सरकारी नोकरी आहे, याच्यामुळे बायको चांगली भेटली. इजू भाऊला जर सरकारी नोकरी नसती तर इजू भाऊला
गोष्ट वेगळी होती
अजून पोरगी भेटणं कठीण होतं, हे जरा तुम्ही लक्षात घ्या.
या पिरियडमध्ये, कारण की पोरीचा खूप साटल येईल आहे की नाही. आणि तुम्ही चर्चा नाही केली मग तुमच्या भाऊची, ते काय जॉब करता काय नाही,
आमचा भाऊ आम्हाला सिद्ध सांगतच नाही अजून बी.
म्हणजे तुम्हाला मी सांगत नाही का?
नाही, अजून आमच्या भाऊनं अजून सिद्धच केलं नाही की तुम्हाला मला काय नोकरी आहे आता.
आणि याईने सुद्धा इंटरेस्ट घेतलाच नाही. फक्त आम्हाला एवढं माहीत आहे की सरकारी नोकरी आहे म्हणून, पण काय आहे हे आम्हाला माहीत नाही आहे.
आणि आम्ही त्या गोष्टीचं अजून टेन्शन घेतलंच नाही. आहे ना लागेल लागेल आहे, लागेल आहे, जाऊ द्या, आपल्याला काय टेन्शनचं काम घ्यायचं कामच नाही.
हाय, हा, हे मेन गोष्ट आहे.
लागेल आहे म्हणते ना पक्का, <laughs> जाऊ द्या, चालल्या चालतंय चालल्या.
<laughs>
मग तुम्ही म्हणता की इजू भाऊला बायको चांगली भेटली, रोहिणी अशीच आहे कोमल अशीच आहे.
असं काय पाहिलं त्यांच्या, हा, असं काय पाहिलं ते, जसं राधिकानं काय पाहिलं विजूभाऊमध्ये?
<laughs> इजू भाऊ मध्ये राधिकानं काहीच पाहिलं नाही, राधिकानं फक्त तेच पाहिलं की इजू भाऊच्या मागे काय आहे, इस्टेट काय आहे, काय नाही.
हा,
<laughs>
आणि ह्या पिरियडमध्ये सगळेच जण हेच पाहता आहे की नाही?
हा, ते सगळ्याचं लागूच आहे म्हणा ते की पोरगी कोणाच्या पोरगीला या कोणी म्हणते की बाबा चांगलं भेटलं पाहिजे, विषय हाच आहे.
कोणाला असंच वाटतं की आपली पोरगी सुखात पडली पाहिजे, ही काय सांगायची गोष्ट नाही आहे. तुम्ही म्हणा का आम्ही म्हणा, सगळे सारखेच आहे. आणि आता आपण याच्यावरती काही बोलणार नाही आहे.
आपलं तसं काही म्हणणं नाही आहे की बुवा इजूभाऊला चांगली बायको भेटली भेटली हे चांगली गोष्ट आहे.
आणि आज आणि आई मेन गोष्ट म्हणजे जोडावरूनच बनवून यायला असतो, ज्याच्या तकदीरात तशी असते तशी भेटती, तकदीराच्या गोष्टी आहे. जिचा शेर पाणी तीच खाती. कारण की आपल्या विजूबाईने खूप साऱ्या पोरी पाहिल्या, पण विजूभाऊला एकसुद्धा पोरी पसंत नाही पडली. आणि जेव्हा तो राधिकाला पाहायला गेले ते, तेव्हा त्यांना ते राधिका पसंत पडलेली आहे. आणि मेन म्हणजे मुद्दा म्हणजे राधिका सगळ्यात पहिले आमच्या विजू भाऊजीलेच पसंत पडली होती. खरी गोष्ट आहे की नाही?
हां, आमचं काही याच्यात हे नाही आहे की असं झालं तर झालं, पण मेन गोष्ट म्हणजे हीच होती कारण कारण की आजकाल पोरीचं सुद्धा पायनं आलं आणि पोरालासुद्धा मेन म्हणजे पोरगी आणि पोरग्यालाच ओळख म्हणजे पसंत पडली पाहिजे त्यांची, कारण त्यांना संसार करणं आहे, आपलं काही एवढं हे नाही आहे. आणि मेन कारण म्हणजे हेच होतं की या दोघांची पसंत आहे एकामेकावरती, म्हणूनच त्यांनी लग्न केलेलं आहे. आणि आता तुम्ही असं नका समजा की दाजी असे म्हणले तसे म्हणले, ते खरं आहे तेच बोलले दाजी, आहे की नाही? आणि हेच
असे असे काही कमेंट करत नव्हत जा तुम्ही की रोहिणी अशी आहे, कोमल तशी आहे.
हां, आम्हाला खराब वाटतं, दुसरं काही नाही आहे.
चांगल्या गोष्टी नाही आहे, जाऊ द्या आता.
आणि त्यांच्या घरात जशी रीत आहे तसे ते राहता. आणि अजूनसुद्धा सांगतो तुम्हाला मी, राधिका तर राधिका ड्रेस काही घालावू नाही आहे, कारण त्यांच्या गावातसुद्धा कोणी ड्रेस घालत नाही, पंजाबी ड्रेस. मेन कारण म्हणजे तुम्हाला ती दिसेल तर साडीतच दिसणार आहे. आणि तुम्ही अजून कमेंट करसान की राधिकाला 1 महिना झाला लग्नाले, राधिकाच्या लग्नाला 2 महिने झाले, राधिका साडीच नेसती, असंच झालं तसंच झालं. तर ती खेड्यागावात राहते, तिला साडी नेसणं भाग आहे, कारण की खेड्यागावात सगळंच पाहता म्हणून ती साडी नेसती. तशी मी मला सुद्धा तुम्ही कमेंट करता तुम्ही ड्रेस घाला, पण मी सुद्धा खेड्यागावात राहते, मी साडीच घालते, हेच कारण आहे. तर आमच्या पतिदेवाला सुद्धा आवडतो ड्रेस घालायला, आहे की नाही? पण गावात सुद्धा राहणं पडतं, सगळंच पाहणं पडतं बाईच्या जातीले, हे मेन कारण आहे. आणि तसं आपल्या विजूभाऊचं सुद्धा आहे, त्यांना सुद्धा आवडतं ड्रेस घालायला, समजा राधिकानं घातला पाहिजे, पण ती खेडागावात राहती. तर आता याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं, पण कदाचित त्यांनी कधी म्हणलं तरी घालू शकते ड्रेस, असं काही आहे. म्हणजे घराघराची परंपरा असती, जशी आमच्या घरात आहे तशीच त्यांच्या घरात अलग आहे आणि आपल्या आईच्या घरात अलग आहे. कारण की आईचं म्हणणं कसं आहे की बुवा मला सुद्धा लेकबा आहे आणि ह्या सुनासुद्धा कोणाच्या ना कोणाचं तर लेकबाय असणार आहे. जशी आई मला पाहिजे तशी तर दोघीसुद्धा पाहिती. आणि कोमलसुद्धा ते कसं त्यांना कसं वाटतं की आपलं स्वतःचंच घर आहे, म्हणजे स्वतः म्हणजे त्यांना ते टेन्शनच नाही त्या गोष्टीचं.
घरच्या सारखाच आहे ना की पाहिला बा की कोणी म्हणायला नाही काही नाही, जसं पटलं तसं राहा, काही टेन्शन नाही तसं.
हां, असं काही आहे. आणि तिने साडीसुद्धा घातली होती आणि ती पडली होती, त्याच्यानं मग यांनी डायरेक्ट सांगितलं तू ड्रेसच घाल म्हणजे तू साडी घालूच नको, कारण की तुम्हाला माहिती आहे नवीन नवीन कसं असतं म्हणून ज्यांचे कोणाचे नवीन लग्न झाले असणारे त्या बायकाला माहीत असेल की प्रॉब्लेम खूप होतो, कारण की त्यांनी कधी साडी नेसेल नसती आणि साडी नेसून पुरं घरातलं काम करणं खूप अवघड आहे. सवय पडता पडता पडती, पण त्यांना सवय पाडायची जरूरत नाही, कारण की त्या नेहमीच ड्रेस घालता म्हणून त्यांना नेहमीच ते गोष्टीचा प्रॉब्लेम येणारच नाही. पण कदाचित आपल्या राधिकाला येत असेल थोडाफार प्रॉब्लेम, कारण तीसुद्धा पहिले ड्रेसेस घालत होती. तुम्ही बघितलं असेल ना, रामभाईच्या लग्नातसुद्धा आली तेव्हा सुद्धा तिने ड्रेसेस घातला होता. पण सवय पडता पडता पडती, जसं म्हणता ना ते जसं गाव आहे तसं राहणं पडतं तशी गोष्ट आहे. तर हेच सांगणं आहे की तुम्ही कमेंट अशा करू नका की राधिका अशी कोमल तशी नाही तशी, सगळ्याचे दिवस असता आणि त्यांचे त्यांना आवडतं ते घालता. आणि तसंच राधिकाचं सुद्धा आहे, ते साडी नेसायला आवडतं म्हणून ती साडी नेसती.
आणि आपली रोहिणी आणि ते. आणि मला हे सुद्धा कळालं की तुम्ही सगळ्याला ओळखता, कारण की सगळ्यांना राधिका कोमल, राधिका कोमल खूप साऱ्या कमेंट केल्या की तुला चांगली बायको भेटली, तुला असं झालं, तुला तसं झालं. तसं काही नसतं, जसं देवाण ठेवलं तसं राहणं पडतं आणि जसं वरून जोडा येतो तसंच राहणं पडतं, आहे की नाही?
ते तर आहे. ते आपली म्हण आहे की याला चांगली भेटली, त्याला खराब भेटली. आता इजूभाऊला नोकरी आहे म्हणून चांगली भेटली कदाचित. आणि इजूभाऊला जर नोकरी नसती तर आमच्या भाऊला मग पोरगी पाहू ठंडे काय झाले असते, पण पोरगी भेटली नसती.
तसं आपल्या ओमभैयासोबत सुद्धा झालं आणि रामभैयासुद्धा सोबत झालं. खूप पोरी पाहिलं त्यांनी, पण मेन म्हणजे सगळंच पाहता लोक मागचं पुढचं तवाच पोरगी देता. आणि या पिरियडमध्ये पोरी भेटणं खूप कठीण आहे, कारण की आमच्यात सुद्धा पोरं खूप आहे पण पोरीच नाही लग्नाजोगत्या. लग्नाजोगत्या ते तिथे म्हणता आम्हाला सरकारी नोकरी पाहिजे. आता तुम्ही सांगा, ज्यांना सरकारी नोकरी नाही त्यांनी काय करा, काय करा त्यांनी, तुम्ही सांगा आता.
टेन्शनच आहे ना त्याला बिचारायले.
आणि मग जे पोरी त्यांच्या घरी पोरी त्या पोरी ते काय करतील?
<laughs>
ते सरकारी नोकरी नाही भेटलं तर काय करतील मग?
सगळ्याला सरकारी कसं काय भेटेल?
मग मी तेच म्हणाले ना, सगळेजण सरकारी नोकरी सरकारी नोकरीच वसनावा लागले, काय करसान? नाही तर मग वावर पाहिजे, वावर पाहिजे, नाही तर सरकारी नोकरी पाहिजे. पण मग ज्याच्यापाशी सरकारी नोकरी नाही, वावर नाही, त्यांनी काय करा? आणि मेन म्हणजे आमच्या खेड्यातल्या गावातले पोरं ज्यांना पोरी भेटत नाही ते ते सरकारी नोकरी म्हणून आपलं नोकरीसाठी शहरात जाता आणि प्रायव्हेट नोकरी करता.
हा, चालूच आहे तसं.
आणि मग खेड्यापाड्यात वावरा शिरातलं कोण करी? हे सगळं शहरात जाऊन नोकरी करते, मग खेड्यात वावरातलं कोण करत ते पहा बरं.
वावर बी पाहिजे, नोकरी पाहिजे, हा नियम लागू आहे आता, <laughs> दुसरं काही नाही.
तर हेच सांगणं होतं व्हिडिओमध्ये की बुवा तुम्ही अशा कमेंट करू नका. आणि आता तुम्ही म्हणसान की ताई तुम्ही ओम भैयाचं पाहिलं आणि तुम्ही कमेंटवर व्हिडिओ केला नाही, तसं काही नाही आहे. मला व्हिडिओ हा मी 2-3 दिवसाच्या अगोदरपासूनच करत होते, पण तुम्हाला माहिती तुमची दाजी बिमार पडले, तुम्हाला त्यात काही सुचलं नाही. ते राणीचा बड्डे आला आणि ते बड्डे केक आणायला गेले, तिकडून वल्ले होऊन आले आणि मग ते बिमारच पडले, म्हणून मला काही सुचत नव्हतं. तर आज त्यांना थोडं चांगलं लागायला लागलं, ते आले कुऱ्याहून लगेच इलाज करून आणि थोडं चांगलं वाटायला, चला म्हणलं आपण थोडासाच व्हिडिओ घेऊ द्या. तर याच्या कारणानेच व्हिडिओ घेतला मी ना. आता तुम्ही अशा कमेंट नका करता काय तुम्ही ओम भैयाचा पाहून व्हिडिओ केला म्हणून. तर चला मग आता व्हिडिओ एवढाच करते मी, व्हिडिओ काही जास्त मोठा करत नाही. जे आम्हाला सांगायचं ते आम्ही सांगून दिलं आणि अजून एकदा सांगते, तुम्ही अशा कमेंट काही करू नका. चला मग.